अगर आपको कोई बोले 1 करोड़ रुपए में रणवीर भाई का चूसना है, तो आप कौन सी पोजीशन में चूसेंगे?
Not interested.
2 crore in cash.
Right now?
Yeah, right now, right now, right now.
भाई।
Watch your parents.
नमस्कार मित्रांनो, मी या व्हिडिओत पुढे जे काही बोलणार आहे ते सगळं ऐकायला जड, पचायला अवघड किंवा थोडंसं अनालाइज करायला कठीण जाऊ शकतं. जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओत तुम्हाला मसाला ऐकायला मिळेल, काहीतरी मस्तपैकी तडका फडकी, काहीतरी रोस्ट बिस्ट ऐकायला मिळेल, असं काही होणार नाहीये. Ranveer Allahbadia याचे तुम्ही फॅन असा किंवा नसा, हा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, ज्या विषयावर सध्या सोशल मीडियावर शक्यतो कोणी बोलत नाहीये. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना हा विषय माहिती आहे त्यांनी डायरेक्टली स्किप केलं तरी चालेल, ज्यांना हा विषय माहित नाहीये त्यांच्यासाठी अगोदर विषय सांगतो आणि मग आपण मेन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, झालं काय की India's Got Latent नावाचा एक कार्यक्रम युट्यूबवरती येतो, समय रैना या अकाउंटवरून. या कार्यक्रमात होतं काहीतरी, एक पॅनल बसतो 4-5 लोकांचा आणि त्या पॅनल समोर एक एक कंटेस्टंट येत राहतो. त्या कंटेस्टंटचं काम काय तर वेगवेगळ्या गोष्टी करून लोकांचं एंटरटेनमेंट करणे. पण ह्या कार्यक्रमात म्हणजे त्यांनी ओपनली सांगितलेलं आहे की आमचा हा अनसेन्सॉर्ड कार्यक्रम आहे, त्यामुळे या कार्यक्रमात ओपनली खूप डार्क जोक्स, डार्क जोक्सचा अर्थ आहे की असे जोक्स ज्या विषयावर शक्यतो कोणी बोलत नाही, मग ते कुठले खालच्या थरावर जाऊन केलेले जोक्स असतील, कुठले घाणेरडे शब्द वापरून केलेले जोक्स, अशा सगळ्या खूप गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. साधारणतः असं ते सगळं चालतं आणि त्याच्यावरती कुठली सेन्सॉरशिप नाहीये, कारण एकतर तो युट्यूबवरती प्रसारित होणारा कार्यक्रम आहे. तर अशा कार्यक्रमामध्ये Ranveer Allahbadia नावाचा एक माणूस आला होता. हा कोण आहे तर कदाचित तुम्ही याचा चेहरा बघून त्याला ओळखलं असेलही, नसेल ओळखलं तर हा एक पॉडकास्ट शो होस्ट करतो. Ranveer Allahbadia याला पंतप्रधानांच्या हस्ते क्रिएटर्स अवॉर्ड सुद्धा मिळाला मागच्या वर्षी. या सगळ्या गोष्टी 2 मिनिटं बाजूला ठेवूया. हा जेव्हा या कार्यक्रमावरती आला तेव्हा त्याने जस्ट मजा मजामध्ये किंवा मस्तीमध्ये एक प्रश्न समोरच्या कंटेस्टंटला विचारला. तो प्रश्न मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण ती म्हणजे एक तर तो विषय मलाच आवडलेला नाहीये आणि ती बोलायची माझी हिंमत पण नाहीये, ऑन कॅमेरा काय ऑफ कॅमेरा सुद्धा बोलायची हिंमत नाहीये. त्यामुळे तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ बघा.
Watch your parents.
तेव्हापासून युट्यूबवरती पब्लिश झालाय तेव्हापासून Ranveer Allahbadia, India's Got Latent हा कार्यक्रम, समय रैना आणि तिथली ती सगळीच माणसं त्या लोकांना प्रचंड जास्त ट्रोल केलं जात आहे, अशी एकंदरीत पार्श्वभूमी. आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट, त्या व्हिडिओमध्ये जे काही दाखवलं जातंय किंवा त्या कार्यक्रमात त्या दिवशी जे काही झालं ते मला आवडलंय का, त्याशी मी सहमत आहे का? नाही. ते घाणेरडच होतं, गलिच्छच होतं, ते इतकं जास्त खालच्या दर्जाचं होतं की त्याला कुठलाही कोणी डिफेंड नाही केलं पाहिजे. जर ती गोष्ट अशी असते बाबा जर चुकून झालीये, जर ते नाही का म्हणजे कधी कधी होतं एखाद्याकडून काही गोष्टी चुकून, असं काही नाहीये. त्यांच्या चेहऱ्यावरचं ते सगळं आसुरी हास्य तुम्ही बघताय, त्यामुळे ह्या काही गोष्टी चुकून वगैरे झाल्या त्या मजामध्ये मस्ती किंवा मस्तीमध्ये किंवा कूल बनण्याच्या याच्यामध्ये त्या बोलून गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या गोष्टी चुकीच्या आहेत का? तर हो, त्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि आपण ते मान्यच केलं पाहिजे, तुम्ही कितीही कोणाचेही केवढेही फॅन असाल तरी. दुसरी गोष्ट, या मुद्द्याला जेवढं काही आउटरेज मिळतंय ना, हे बरोबर आहे का? नाही. मित्रांनो लक्षात घ्या, आता काही लोक तर्क देत आहेत की देशामध्ये हे होतंय, देशामध्ये ते होतंय, ह्या गोष्टीला एवढं का वाढवताय? नाही, तसं नाहीये. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याला विरोध झालाच पाहिजे, त्याला तेवढं त्याचा म्हणजे त्याच्यावरून लोकांनी ऑफेंड झालंच पाहिजे, त्याला तितका विरोध केलाच गेला पाहिजे. पण लक्षात घ्या, Ranveer Allahbadia यानं बोललं ते वाक्य, ते घाणेरडं वाक्य, या वाक्यावरती राज्याच्या सीएमनं, म्हणजे इथल्या राज्याचं सोडून द्या, आसाम राज्याच्या सीएमनं ट्विट करणं, जवळपास सगळ्या मेनस्ट्रीम मीडियानं दिवस दिवस हा मुद्दा लावून धरणं, लोकांनी त्याच्या फाशीची मागणी करणं, लोकांनी त्याच्या एन्काउंटरची मागणी करणं, त्या माणसांना जेल होण्यापर्यंत गोष्ट जाणं, इतकं खरंच व्हायला पाहिजे का? नाही व्हायला पाहिजे. का नाही व्हायला पाहिजे? लक्षात घ्या, जो मुद्दा तुमच्या सगळ्यांसमोर पुढे केला जातोय ना youth बिघडण्याचा, माझं त्याच्यावर एक छोटंसं मत आहे. जरा तपासून बघा, ही जी पण माणसं इंडियाचं youth बिघडेल, youth यांना फॉलो करतो, youth काय शिकेल याच्यातून, असं जे काही म्हणतायत ना, हे बघा, youth बिघडेल हा मुद्दा कन्सर्निंग आहेच किंवा खूप मोठ्या प्रमाणावरती youth ह्या पोरांना किंवा या सगळ्या क्रिएटर्सला फॉलो करतात आणि ह्या गोष्टी इतक्या नॉर्मलाइज व्हायला लागल्यात, असं बोलणं, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जोक्स करणं, हे इतकं नॉर्मलाइज व्हायला लागलंय जे चुकीचंच आहे. पण जी माणसं youth बिघडतील असा मुद्दा पुढे घेऊन तुमच्यासमोर येत आहेत, ह्या माणसांना खरंच youth बिघडण्याची काळजी आहे का? नाहीये. त्यांना त्यांचे स्वतःच्या भाकऱ्या भाजायच्या.
अभी हमको Samay Raina बहुत पसंद है। वो एक वो महीप सर है।
हाँ. अरे सर, और उन्होंने तो।
मम्मी कैसी है? मम्मी कैसी है? मैं धर्म देख के थोड़ी ना। <laughs> ऐसे कंटेंट पर ताली नहीं, तमाचा चाहिए। तमाचा सभ्यता का, समाज का, संस्कार का।
पॉलिटिशियन्सला काय करायचंय? पॉलिटिशियन्सला पाहिजे मीडिया किंवा त्यांना दिसायचंय. मीडियाला काय पाहिजे? मीडियाला पाहिजे बातमी. इथल्या राजकारण्यांना किंवा नेत्यांना काय पाहिजे? त्यांना हवेत मूळ प्रश्न दबलेले. लक्षात घ्या, ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीच्याच आहेत. त्या म्हणजे आता तो शो बी बंद झाला, त्याच्यामध्ये खूप खालच्या दर्जाच्या, म्हणजे मला काही काही क्लिप्स त्याच्या यायच्या, प्रचंड घाणेरड्या गोष्टी, प्रचंड, म्हणजे मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवली, एक रील्स तर मी बनवली पण होती त्याच्यावरती, प्रचंड घाणेरड्या गोष्टी त्याच्यावरती आहेत. पण जितक्या प्रमाणात त्याला उचलून धरलं जातंय ते चुकीचं आहे. एक लेवल असली पाहिजे ना की इतक्या प्रमाणातच हा मुद्दा उचलून धरूयात, या लेवल पर्यंतच ह्या विषयावरती बोलूयात, नंतर मेन गोष्टींवरती येऊयात, असं होत नाहीये. इतकं प्रचंड उचलणं या गोष्टीला चुकीचं आहे. आता येऊया दुसऱ्या बाजूला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या कार्यक्रमांनी किंवा अशा सगळ्या स्टेटमेंट्सनी किंवा अशा सगळ्या जोक्सनी youth बिघडेल हे जितकं कन्सर्निंग आहे तितकंच मी जो काही दिवसांपूर्वी जो व्हिडिओ बनवला त्यात सुद्धा म्हणलोय, तितकंच सोशल मीडियावर जे ओपन सॉफ्ट पॉर्न ओपनली अवेलेबल आहे, यांनी youth बिघडत नाही का? यांनी सुद्धा youth बिघडतो. मग जर प्रॉब्लेम असायलाच, म्हणजे ह्या लोकांना जर कुठल्या गोष्टीवर त्यांनी प्रॉब्लेम उचलला पाहिजे किंवा त्यांनी कुठल्या गोष्टीचा कन्सर्न केला पाहिजे, तर तो एकटा Ranveer Allahbadiaच्या स्टेटमेंटचा नाही प्रॉब्लेम किंवा त्या फक्त लेटेंट ह्या शोचा नाही प्रॉब्लेम असला पाहिजे. संपूर्ण सोशल मीडियावर अवेलेबल असणारं soft porn, easy access to sexual activities किंवा इझिली अवेलेबल सेक्शुअल व्हिडिओज, घाणेरड्या प्रकारच्या अंग प्रदर्शनाच्या व्हिडिओज, याच्यावरती आक्षेप असला पाहिजे. आणि मला आवडलं असतं जर या सगळ्या लोकांनी सोशल मीडियावर किंवा डिजिटल मीडियावरती ओपनली अवेलेबल असणाऱ्या या गोष्टीवर आक्षेप घेतला असता रणवीरच्या थ्रू. पण नाही, एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं, त्याची न्यूज बनवायची आणि तीच न्यूज 2-2, 3-3, 4-4 दिवस चालवायची, हा इथल्या मेनस्ट्रीम मीडियाचा धंदा आहे. आणि हे थोडंसं समजून घेऊया. मी ह्या व्हिडिओमध्ये जे बोललोय ते खूप अनस्ट्रक्चर्ड होतं, कारण मी खूप जास्त विचार केला त्या गोष्टीवर पुन्हा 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 आणि डायरेक्टली व्हिडिओ बनवायला बसलोय. मी म्हणलो होतं अगोदर या गोष्टी समजायला थोड्याशा क्लिष्ट वाटतील, थोड्याशा पुढे मागं असल्यामुळं त्या तुमच्या डोक्यामध्ये फिट व्हायला थोडा वेळ लागू शकतो, पण थोडासा विचार करा. व्हिडिओ संपताना पुन्हा सांगतो की ती जी काय स्टेटमेंट होती ती घाणेरडीच होती, प्रचंड घाणेरडी होती आणि तो मूर्खासारखाच बोलला होता. तुम्हाला जर पंतप्रधानांच्या हस्ते क्रिएटर्स अवॉर्ड भेटले तर you have that responsibility की तुम्ही काय बोललं पाहिजे काय न, म्हणजे तुम्ही ऑफ कॅमेरा कशी असा पण ऍटलिस्ट ऑन कॅमेरा तरी तुम्ही तसे जसे तुम्ही पोर्ट्रे करता स्वतःला तसे असा. पण ठीक आहे, ते जे काय झालं ते चुकीचं होतं, हे माझं ठाम मत आहे आणि मी जे काय बोललो ते कदाचित तुम्हाला समजलं असेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.